गेल्या एक वर्षाहून अधिक काळ जगाचं लक्ष खिळून ठेवणाऱ्या इस्रायल आणि गाझा युद्धात मोठा टर्निंग पॉइंट आलाय. इस्रायल आणि हमास यांच्यात अखेर तात्पुरता शस्त्रसंधी करार झालाय. या कराराअंतर्गत बंधकांची सुटका, पॅलेस्टिनी कैद्यांची सुटका, आंतरराष्ट्रीय हस्तक्षेप आणि गाझाच्या भविष्यातील कारभारावर महत्त्वाचे निर्णय झाले आहेत. पण या कराराचा अर्थ काय आहे, यात कोण जिंकलं, पुढे काय होणार हे समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. कारण या कराराचा परिणाम फक्त इस्रायल पॅलेस्टाईन पुरता मर्यादित नाही, तर संपूर्ण मध्यपूर्व आणि आंतरराष्ट्रीय राजकारणावर याचा परिणाम होणार आहे. नमस्कार, मी विहंग ठाकूर. या कराराच्या पार्श्वभूमीवर इतिहासातील काही क्षण असे असतात जे फक्त एका देशाचं नव्हे तर संपूर्ण जगाचं भविष्य बदलतात. इस्रायल आणि गाझामधील युद्ध हाच तसा एक क्षण ठरू शकतो. शेकडो दिवसांचा संघर्ष, हजारो बळी, उद्ध्वस्त झालेलं एक संपूर्ण शहर आणि आता एक करार जो कदाचित शांततेकडे नेऊ शकतो किंवा नव्या संघर्षाची सुरुवातही ठरू शकतो का? प्रश्न अनेक आहेत, पण चला आता थेट फ्लॅशबॅकमध्ये जाऊया आणि पाहूया या करारामागची पार्श्वभूमी. ऑक्टोबर दोन हजार तेवीस, मध्यपूर्वेतील परिस्थिती क्षणात बदलली. त्या दिवशी हमास या सशस्त्र गटानं इस्रायलवर मोठा हल्ला केला. या हल्ल्यात सुमारे बाराशे लोकांचा मृत्यू झाला. यानंतर इस्रायलकडून सुरू झाला तो बदला. इस्रायलने तात्काळ युद्ध जाहीर केलं आणि इस्रायल डिफेन्स फोर्सने गाझा पट्टीवर मोठ्या प्रमाणावर हवाई आणि लष्करी ऑपरेशन सुरू केलं. बॉम्ब हल्ले, ड्रोन स्ट्राईक, टँक ऑपरेशन, गाझाचं दृश्य काही दिवसात युद्धभूमीत बदललं. या संघर्षात हजारो पॅलेस्टिनी नागरिकांचा मृत्यू झाला. लाखो लोकांना आपलं घर सोडून पळावं लागलं. शाळा, हॉस्पिटल, रस्ते सर्व काही उद्ध्वस्त झालं. अगदी मूलभूत पायाभूत सुविधा, वीज, पाणी, वैद्यकीय सेवा सुद्धा कोसळल्या. गेल्या काही महिन्यांपासून इस्रायली सैन्याने गाझाच्या मोठ्या भूभागावर ताबा मिळवलाय. आता परिस्थिती अशी आहे की वीसपेक्षा अधिक इस्रायली नागरिक अजूनही हमासच्या ताब्यात बंधक आहेत. या भीषण संघर्षात अनेक देशांनी मध्यस्थीचा प्रयत्न केला, पण निर्णायक यश आलं नाही. शेवटी अमेरिकेच्या पुढाकाराने आणि इजिप्तच्या सहभागाने एक मोठं फ्रेमवर्क तयार करण्यात आलं आणि हे फ्रेमवर्क मांडलंय अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी. याच आराखड्यावर आधारित आजचा सीजफायर डील पुढे सरकतोय. या दीर्घकाळ चाललेल्या युद्धात पहिल्यांदाच एका मोठ्या कराराला हिरवा कंदील मिळालाय. इस्रायल सरकारने हा करार औपचारिकरित्या दहा ऑक्टोबर रोजी मंजूर केला. हा करार तीन टप्प्यात राबवण्यात येणार आहे. त्यातील पहिला टप्पा सर्वात महत्त्वाचा आहे, कारण इथूनच शांततेच्या प्रक्रियेची सुरुवात होणार आहे. या पहिल्या टप्प्यात इस्रायली सैन्य गाझामधील काही रणनीतिक भागातून मागे सरकणार आहे. या करारानुसार इस्रायल त्रेपन्न टक्के भागावर नियंत्रण ठेवेल, ज्यामध्ये सीमावर्ती भाग, काही महत्त्वाचे क्रॉसिंग पॉइंट्स आणि दळणवळणाचे मार्ग यांचा समावेश असेल.
उर्वरित भागातून सैन्याची नियोजित माघार केली जाईल. ही माघार करार लागू झाल्यानंतर पहिल्या चोवीस तासात केली जाणार आहे. यानंतर हमासकडे असेल पुढची जबाबदारी, बंधकांची सुटका करण्याची. करारानुसार हमासकडे बारा ते चौदा ऑक्टोबर दरम्यान म्हणजेच एकूण बहात्तर तासांचा कालावधी असेल, ज्या दरम्यान त्यांनी सर्व जिवंत इस्रायली बंधकांची सुटका करायची आहे. सध्या अंदाजे वीस इस्रायली बंधक गाझामध्ये हमासच्या ताब्यात जिवंत असल्याचं मानलं जातं. या शस्त्रसंधीच्या काळात दोन्ही बाजूंनी हल्ले पूर्णपणे थांबवले जाणार आहेत. कोणताही तोफगोळा, बॉम्ब हल्ला किंवा जमिनीवरील कारवाई या काळात होणार नाही, हे दोन्ही पक्षांनी लेखी स्वरूपात मान्य केलंय. या पहिल्या टप्प्याचा उद्देश फक्त बंधकांची सुटका नाही, तर युद्धात पहिल्यांदाच विश्वास निर्माण करणं हा आहे. कारण जर हा टप्पा यशस्वी झाला तर दुसऱ्या टप्प्याकडे मार्ग मोकळा होईल आणि इथूनच शांततेची एक नवीन शक्यता जन्म घेऊ शकते. हमास सर्व जिवंत बंधकांना सोडणार आहे. नंतर मृत बंधकांचे मृतदेह हस्तांतरित केले जातील. तर दुसरीकडे इस्रायल अडीचशे पॅलेस्टिनी कैदी जे आजीवन कारावासात आहेत त्यांना सोडणार आहे. सोबत ऑक्टोबर दोन हजार तेवीस पासून अटक केलेल्या सतराशे पॅलेस्टिनी नागरिकांची सुटका होणार आहे. यात महिला आणि मुलांचा समावेश आहे. या कराराची मध्यस्थी करण्यासाठी ट्रम्प इजिप्तमध्ये जाणार आहेत. थोडक्यात काय तर ट्रम्पचा आराखडा तीन प्रमुख गोष्टींवर आधारित आहे. इस्रायली सैन्य गाझामधील ठरलेल्या भागातून हळूहळू मागे हटेल. सुरक्षा नियंत्रण हळूहळू आंतरराष्ट्रीय दलांकडे सोपवलं जाईल. हमासकडील सर्व इस्रायली बंधक सुरक्षितपणे सुटतील. हा टप्पा कराराचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. गाझाची पुनर्रचना आणि नवीन प्रशासन येईल. करारात काही गोष्टी स्पष्ट झाल्या असल्या तरी अनेक मोठे प्रश्न अद्याप अनुत्तरित आहेत. हमासचं निशस्त्रीकरण कसं आणि कोणाकडे शस्त्र जमा होणार हा प्रश्न आहे. गाझाचं भविष्यातील प्रशासन कोण चालवणार? इस्रायली सैन्य संपूर्ण माघार कधी घेणार? आंतरराष्ट्रीय दल कोण पाठवणार आणि त्यांचं कार्यक्षेत्र काय असेल? पॅलेस्टिनी राज्याच्या मान्यतेबाबत काय भूमिका असेल? या करारानुसार सुरक्षेची जबाबदारी आंतरराष्ट्रीय दलांकडे असेल, तर गाझामधील दैनंदिन प्रशासनासाठी हंगामी पॅलेस्टिनी सरकार नेमलं जाईल. पुढील टप्प्यात ही सत्ता पॅलेस्टाईन अथॉरिटीकडे सोपवण्याचा प्रस्ताव आहे. मात्र इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन Netanyahu यांनी स्पष्टपणे सांगितले की त्यांना पॅलेस्टीन ऑथॉरिटीला कोणतीही औपचारिक भूमिका द्यायची नाही. याच मुद्द्यावरून दोन्ही बाजूमध्ये मोठा तणाव निर्माण झालाय, कारण पॅलेस्टिनी प्रशासनाशिवाय गाझामध्ये स्थैर्य आणि दीर्घकालीन शांती प्रस्थापित करणं कठीण होणार आहे. त्यामुळे हा मुद्दा संपूर्ण करारातील सर्वात संवेदनशील आणि वादग्रस्त टप्पा ठरलाय. आता ट्रम्प यांचा फ्रेमवर्क नेमकं काय सांगतोय? तर करार मंजूर झाल्यानंतर तत्काळ संपूर्ण मानवतावादी मदत गाझामध्ये पाठवली जाईल. ही मदत युनायटेड नेशन्स आणि इतर आंतरराष्ट्रीय संस्था वाटप करतील, पण याची अंमलबजावणी कोण करणार आणि कोणत्या मार्गाने हे स्पष्ट नाही.
हमासची मागणी आहे की अमेरिकेकडून हमी मिळावी की बंधक सुटल्यानंतर इस्रायल पुन्हा बॉम्ब हल्ले करणार नाही. हा करार फक्त सुरुवात आहे, पुढचा टप्पा अधिक अवघड असेल. आणि यात अडथळे काय आहेत? तर इस्रायल हमासच्या संपूर्ण निशस्त्रीकरणावर ठाम आहे. हमास शस्त्र पॅलेस्टिनी ऑथॉरिटीला द्यायला आग्रह धरत आहे. इस्रायलला पॅलेस्टिनी ऑथॉरिटीचा सहभाग नको आहे. याशिवाय गाझाचं भविष्यातील शासकीय स्वरूपही स्पष्ट नाही आहे. यामध्ये काही अटीसुद्धा अस्पष्ट आहेत, जसं की युद्धविराम किती काळ टिकणार. इस्रायलमध्ये काही गट या कराराचा विरोध करतायत, तर गाझामध्ये लोक तात्पुरत्या शांततेचं स्वागत करतायत. हा करार टिकला तर मध्यपूर्वेतील सत्ता संतुलन मोठ्या प्रमाणात बदलू शकतं. गाझा युद्धात आजपर्यंत हजारो बळी गेले, लाखो लोक बेघर झाले. या कराराने निदान काही काळासाठी हिंसाचार थांबेल अशी आशा आहे. मात्र खरी परीक्षा आता सुरू होते ती शस्त्रसंधीनंतरचं प्रशासन, हमासचं निशस्त्रीकरण, आंतरराष्ट्रीय हस्तक्षेप आणि पॅलेस्टिनी राज्याचं स्वप्न या सर्व मुद्द्यांवर समतोल सांभाळणं फार कठीण असणार आहे. हा करार फक्त युद्धविराम आहे. कायमस्वरूपी शांततेकडे हे पहिलं पाऊल ठरेल का, हे काळच सांगेल. हा विषय तुम्हाला कसा वाटला ते तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. हे विश्लेषण जर तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
KayChalalay?